राम राम मंडळी. मंडळी, अखेर आपल्याला ही भाजी सापडलेली आहे, सराट्याची भाजी. गुडघेदुखीसाठी रामबाण ठरलेली आणि कंबरदुखीसाठी एकदम आरामदायक जुन्या माणसांची भाजी आहे. हे बघू शकता भाजी तुम्ही. भाग्यश्री, काय नाव आहे या भाजीचं?
ही सराट्याची भाजी म्हणते त्याला. मस्त असे मोठे मोठे सराटे आले तर.
सगळीकडे सराटे आहे ना पानागणीस.
हो, हे पाहू शकता, भरपूर असे मोठे मोठे आले तर.
मंडळी, हा सराटा इतका डेंजर असतो ना, याने टायर सुद्धा पंक्चर होतो आपल्या गाडीचं.
हो, सराटे मस्त उन्हामध्ये वाळून ठेवायचे. आता सध्या कवळे येतं, वाळून ठेवायचे आणि त्याची पावडर बनवून ठेवायची. आणि ती जी डिलिव्हरी झालेली बाई राहते ना, तिला मस्त ही खायला द्यायची त्याच्यामध्ये.
बाळातपणामध्ये लय गुणकारी आहेत ना.
हो, बाळातपणामध्ये.
मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, पूर्वी आपल्याला दवाखाने नव्हते. पूर्वीच्या माणसांना, आपल्या घरात आजी आजोबा असतील त्यांना दवाखाने अजिबात माहीत नव्हते. आणि आज आपले दवाखाने चक्क गुडघेदुखीने आणि कंबरदुखीने गच्च भरलेले आहेत, एकदम त्रस्त झालेले आहेत.
ही भाजी जर आपण खाल्ली ना आठवड्यातून एक दोन वेळा, महिन्यातून खा एक दोन वेळा, तर आपले हातपाय जे गुडघे दुखत येतं, हात दुखत येतं, हे मणके दुखत येतं, पाठ कंबर दुखत आहे, सगळं हे दूर होतं या भाजीनी.
मंडळी, आपण या भाजीपासून खूप दूर चाललेलो आहोत, म्हणून तर आपलं शरीर साथ देत नाही. जो जो व्यक्ती ह्या भाजीपासून दूर जाईल ना, त्याचं त्याचं शरीर आहे ना, त्या प्रत्येक व्यक्तीचं शरीर साथ सोडल. ही इतकी गुणकारी भाजी आहे. मंडळी, आम्ही आता आहे ना भरपूर भाजी खुडून घेतली बरं का. तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही या भाजीला विसरू नका. ह्या भाजीला जर विसरले ना तुम्ही, तुमचे गुडघे आणि कंबर अजिबात काम नाही करणार.
भाजी एकच झाड आहे पण भरपूर असा वेल पसरलेला आहे, बघू शकता,
ह्या बघा, असं जमिनीवर पसरतं. आणि तुम्ही नेहमी कमेंट करता, विचारता की दादा आम्हाला ही भाजी कुठं भेटल. कसं आहे बरं का, थोडा वेळ जर दिला ना डोंगराळ भागात रस्त्याच्या कडेला ही भाजी नेहमी आढळते.
पूर पसरलेलं आहे.
ह्या बघा किती लांब झाड आहे आणि निसर्ग बघू शकता. ह्या बघा
आपली भाजी पण आपल्याला जेवढी बनवायची तेवढी आता खुडून झाली.
निसर्ग बघा, फक्त पेरूची बाग आहे आणि ह्याच पेरूच्या बागेच्या रस्त्याच्या कडेला आपल्याला भाजी भेटत असते नेहमी शेतात पाऊस पडल्याच्या नंतर. आता हजारो वनस्पती उगलेला आहे बागेमध्ये, बघू शकता.
आपल्याला जेवढी बनवायची तेवढी भाजी खुडून झाली मस्त.
हिरवीगार आहे ना,
हो, हिरवीगार आहे, टोपली भरून घेतली. शेंडे घ्यायचे फक्त असे मस्त कोवळे कोवळे शेंडे घ्यायचे.
आणि त्या शेजारचे पानं घेतले तरी जमतात ना.
हो, हे पानं घेतलं तरी जमते. आणि शिजायला थोडा वेळ लागतो या भाजीला.
आता कवळेचे सगळे.
हे पहा,
मंडळी, मस्त आता चूल पेटवली आहे मी आणि भाग्यश्री आता मिरच्या आणती शेतामधून. आणल्या का भाग्यश्री?
भाजीला लागतील तेवढेच आणलेत ताज्या ताज्या, मस्त हिरव्यागार आहेत. आपण आता भाजी धुवून घेऊ. मस्त 2-3 पाण्याने भाजी धुवून घ्यायची.
मंडळी, भाजी याच्यासाठी धुवून घ्यायची की पाऊस पडतो ना त्याच्यावर थोडीशी माती उडलेली असते.
ह्या भाज्यांना काही मटेरियल, शेणखत, फवारा असं काहीच नसतं रासायनिक, त्याच्यामुळे ह्या भाज्या नेहमी खाल्ल्या पाहिजे. आणि एका दादांनी कमेंट केली होती की आमची खूप टाच दुखतीये, टाचीसाठी औषध सांगा. तर मंडळी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पायाच्या बोटापासून तर डोक्यापर्यंत जेवढे आपले हाडं असतील ना शरीरातील तेवढे निब्बर करायची सराट्याची भाजी काम करत असते.
भाजीसाठी साहित्य घेतलंय आपण, शेंगदाणे घेतले, तर लसणाची कांडी घेतली एक, मिरच्या घेतल्या चवीनुसार, मीठ घेतलंय आणि तेल घेतलंय. जास्त काही साहित्य लागणार नाही आपल्याला भाजीला, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायची आपल्याला भाजी. आपण आता मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेऊ अगोदर. कढई मस्त तापली, थोडंसं तेल टाकायचं मिरच्या भाजायला.
मंडळी ज्या ज्या व्यक्तीने भाजी खाल्ली ना त्या व्यक्तीचे गुडघ्याचं ऑपरेशन आणि कंबर कधीच दुखणार नाही, चक्क मणके दुखणार नाही.
मिरच्या भाजून झाल्या आता आपण शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे इथं लालसर. शेंगदाणे पण भाजलेत मस्त. तेल टाकून घेऊ भाजीसाठी. कढई गरम असल्यामुळे तेल पटकन गरम झालंय, म्हणजे भाजी शिजायला वेळच लागत आहे थोडा.
निब्बर भाजी असती आणि त्याच निब्बर भाजीमुळे आपल्या हाडं सुद्धा निब्बर होतात.
हो आपण
सगळ्या भाज्यामध्ये ही भाजी कठीण आहे ना भाग्यश्री भाजी शिजायला.
हो
मंडळी मी आणि भाग्यश्री ना आता बीड जिल्ह्यामध्ये जाणार आहोत आमच्या आत्याला भेटायला. आता आमच्या आत्या चक्क 109 वर्षे कंप्लीट झालेला आहे आणि आत्या शेतात डोंगरावर जाती, रानभाज्या अजून घेऊन येते. त्या दिवशी मी गेलतो आत्याला भेटायला, आत्याने मला या भाजीची संपूर्ण परत माहिती दिली. बाबा म्हणे सराट्याची भाजी नेहमी बनवत जा, लेकरा बाळांना खाऊ घालत जा.
चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
आता आमच्या घरामध्ये बरेच लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही आठवणीने भाजी करून खाऊ घालतो. काय असतं बरं का, आपण या भाज्या विसरत चाललेलो आहे. तर मला तरी असं वाटतं आपल्या घरामध्ये लहान बाळं असतात त्यांना या भाज्या अवश्य खाऊ घाला.
या थोडंसं पाणी टाकायचंय भाजी शिजायला, म्हणजे पटकन भाजी शिजतं. एवढ्या पाण्यामध्ये शिजून जाईन. आपण मीठ पण टाकलेलं आहे, मिठाचं पण पाणी सुटत असतं.
मंडळी तुम्हाला गावाकडचा निसर्ग इतका आवडेल ना, चक्क डोंगरावरून खळखळ खळखळ झरे वाहत आहे, पाऊस पडतोय आणि आमच्या आत्या मस्तपैकी भाज्या आणत असतील डोंगरावरून.
आपण आता मसाला वाटून घेऊ. आपल्याला कोरडाच मसाला वाटून घ्यायचा आहे बारीक करून. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेसून टाकलं तरी चालेल, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, आवडधवडच ठेवायचे.
मस्त आपलं शेंगदाणे आणि मिरची बारीक करून झाली. आपल्याला जसं लागतंय ना भाजीला टाकायला तसं मस्त मसाला आपला बारीक झालाय. भाजी पण मस्त शिजत आली. आता आपण हे मसाला टाकून घेऊ याच्यामध्ये. तर मस्त परतून घ्यायची भाजी. मस्त गमगम छान वास सुटलाय भाजीचा. तुम्ही खाऊन पहा भाजी.
तर मंडळी नक्की जेवण करायला या. आपण आता भाजी बघू भाग्यश्रीने कशी बनवली आहे आणि सराट्याची भाजी नेमकं कशी लागते खायला, आजची चव घेऊन बघू. मंडळी आम्ही भाजी नेहमी बनवतो बरं का, तुम्ही पण नेहमी बनवा, घरातल्या लहान बाळांना त्यांना खायला द्या. वा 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 मंडळी, भाजी अप्रतिम, इतकी सुंदर आणि इतकी छान बनवली आहे ना. मंडळी जेवढ्या रानभाज्या असतील ना तेवढ्या खूप चविष्ट लागतात खायला. मंडळी ह्या भाजीने ना आपले गुडघे व्यवस्थित राहतात, कंबर व्यवस्थित राहतात, मणक्यातलं कॅल्शियम भरून निघतं. आणि ही प्राचीन काळातली म्हणजे जुन्या काळातली वयस्कर माणसाची, म्हाताऱ्या माणसांची भाजी आहे. अगदी तुम्ही पूर्वीच्या काळात कुणी काय म्हणायचं, कंबर गुडघे दुखले ना जा सराट्याची भाजी आणा आणि नेहमी बनवा नेहमी खा. आता ही भाजी जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असते आणि पावसाळा जरी संपला ना हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये म्हणजे 12ही महिने भाजी आपल्याला ही भेटत असते. तर ह्या भाजीमुळं आपलं कधीच शरीर दुखणार नाही, गुडघे दुखणार नाही आणि आपल्या गुडघ्याचं तर ऑपरेशनच होऊ शकत नाही. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा आणि परत भेटूया उद्या किंवा परवा अशाच आयुर्वेदिक भाजीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.